नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय सुंदर आणि खूपच छान मराठी भाषण. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्या अगोदर सुमारे दीडशे वर्ष तो इंग्रजांच्या ताब्यात होता. इंग्रजांनी आपल्यावर अनेक प्रकारचे कडक कायदे लादले होते. त्यातून मुक्त होण्यासाठी आणि आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपले प्राण पणाला लावले. पंधरा ऑगस्ट आपल्याला त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांची आठवण करून देतो. महात्मा गांधी, भगतसिंग, लोकमान्य टिळक, चंद्रशेखर आझाद, लाला लजपत राय, पंडित नेहरू, वल्लभभाई पटेल आणि यांच्यासारख्या शेकडो स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची हा दिवस आठवण करून देतो. त्या सर्व स्वातंत्र्यवीरांना आज आपण सलाम करूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. अशा प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.